त्या पक्षातून मला अपमानास्पद वागणूक देऊन मला त्या ठिकाणी आज डावलण्यात आलं. मागच्या 2017च्या टर्मला मी पुणे शहरामध्ये क्रमांक 2च्या मताधिक्याने निवडून आलो होतो आणि गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या कामाचा आलेख आपणा सर्वांना, माझ्या जनतेला माहिती आहे. पण राजकारणामध्ये आता अनेक डाव असतात, त्यातला एक डाव माझ्यावरती पडलेला आहे. पण मी असा धोबी पछाड देणार यांना की ते 100% असा प्रकार पुढील काळामध्ये कोणासोबत करणार नाही.
ज्या भाजपसाठी तुम्ही एवढं केलं,
अमोल भैया आगे बढ़ो.
माझ्या भागामध्ये जनतेने मला विधानसभेला पण पाठिंबा दिला होता. अमोल भैया, तुम्ही अपक्ष उभे राहा. या भागामध्ये बाहेरनं आणलेले मतदार आमदार लादले जातात, तरी पण मी त्यांचा आदेश स्वीकारला पक्षाचा आणि थांबलो. मी अनेक त्या ठिकाणी तन मन धन लावून 2-3 महिने सर्व जनता माझ्या पाठीशी होती, पण केवळ देवेंद्रजींच्या शब्दाखातर मी त्या ठिकाणी थांबलो. माझ्या घरी आले, चहा पिले, जिथं शेवट गोड तिथं सर्वच गोड म्हणले आणि मला गाफील ठेवून, मला त्याचं दुःख नाहीये. मी रडणारा नाहीये, मी लढणारा कार्यकर्ता आहे. काय लढणारा. आणि या महाराष्ट्रामध्ये ऐका, या महाराष्ट्रामध्ये मला संदेश द्यायचा आहे, असली काय म्हणतात त्याला हुकुमशाही पद्धत ही योग्य नाही. प्रत्येक पक्षाने मोठं व्हावं, आकाशाला भिडावं, पण पाय जमिनीवरती ठेवावे. जो ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे त्याच्यासोबत असा अन्याय जर करत असेल तर निश्चितपणे माझ्या भागातली जनता माझ्या पाठीशी आहे. आणि आज हा अमोल बालवडकर या पुणे शहरातील भारतीय जनता पक्षाला दाखवून देईल की कार्यकर्ता काय असतो.
आज तुम्ही जाहिराती छापल्या होत्या पेपरमध्ये भाजपच्या, मग तुम्हाला कालपर्यंत माहित होतं, सांगितलं गेलं नाही.
ऐका ना, याला वचपा काढणं ना, याला धोका देणं म्हणतात, याला धोका देणं म्हणतात ते. मला फक्त फॉर्म भरू द्या, मी बोलतो, मी आहे. चला.